आज आहे दिवस तिसरा आणि आज आम्ही चाललो आहे. नाश्ता वगैरे केला आहे आणि आता आम्ही समोर जो बीच आहे तिथे चाललो आहे. थोडा तिथे फोटो वगैरे काढणार आहोत आणि लगेच आम्ही निघणार आहोत देवगडला जायला. सो let's see, आजचा आज कुणकेश्वर मंदिरला जाणार आहोत आणि काही स्पॉट्स आहेत तिकडे व्हिजिट करणार आहोत, वॉटरफॉल वगैरे वगैरे. खूप मजा येणार आहे आज पण. आज तिसरा दिवस आहे. सो let's see.
चप्पल चिखल सगळाच होणार आहे आज आपलीकडं.
येस, आणि इथे आपलं रिसॉर्ट होता आणि समोरच हा बीच होता. सुंदर असा व्ह्यू होता.
काय बसाय
येस, सो आपण इथे बघून बसून वगैरे फोटो काढणार आहोत आता. सो भेटू.
जायला मिळणार.
सो आता आम्हाला कट टू कट टायमिंग आहे. सो आता आम्ही घाईघाईत निघतोय.
सरळ इथेच रूम घेऊया.
फोटो वगैरे काढलेत मस्त, सगळ्यांनी मस्त तयारी केली,
हा ब्रो, मी बोलतो इथेच रूम घेऊया आणि इथेच
बीच आज सगळं खाली झालं, पाऊस नाही पडला तर.
छान ड्रेसिंग केलंय सगळ्यांनी आणि गाडीमध्ये सगळे रेडी आहेत जायला.
आज बीच खाली असा वाटतं आज मजा आली.
आता आपण इथे एक फोटो काढणार आहोत आणि निघणार आहोत. काय बोलतोस?
गुड मॉर्निंग, नमस्कार.
आणि आज आम्ही आलोय पहिला स्पॉट या दिवशीचा, गजबादेवी मंदिर.
अरे अरे,
<laughs> अरे सो आता आलोय आपण गजबादेवी मंदिर आणि इकडचा व्ह्यू बघा. ते गाडी लावली. हे आहे मंदिर.
जी काय कारणाचे आहे ती आज सत्यच काय नाही.
सो आहे मंदिर आणि हा आहे
आज किती बीच चांगलं दिसतं. काल खादनागत नाही वाटत होता, आज बरं मस्त वाटतं बीच बीच आपलं.
आणि हा आहे मंदिराचा समोरचा व्ह्यू.
हा
हो, नदीचा संगम, कुणकेश्वर मंदिर. सो आता मी आलोय कुणकेश्वर मंदिराच्या बाहेर आतमध्ये दर्शन घेऊन. आतमध्ये परमिशन होती व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफीसाठी. सो आम्ही आतमध्ये फोटोशूट किंवा व्हिडिओशूट नाही केला, पण बाहेरून तुम्हाला दाखवू शकतो. असं हे मंदिर आहे
दर्शन घेऊन बाहेर आलो, कुठं आलो आता.
आणि इकडे समुद्र किनारा आहे. सो मस्त दिसतंय, भारी वाटतंय. आतमध्ये खूप छान वातावरण होतं. सो मस्त वाटलं. कुणकेश्वर मंदिर ऐकलं होतं भरपूर, जागृत देवस्थान आहे आणि कोकणातील एक मोठ्या मंदिरांपैकी एक आहे. सो त्यामुळे यायचं होतं आज विजिट. आज योगायोग आला येतो पिकनिकच्या निमित्ताने आणि आज आम्ही कुणकेश्वर मंदिर बघितलंय, छान वाटतंय. आता आपण जाणार आहोत दुसऱ्या स्पॉटला. सो आता आम्ही पोचलोय पवनचक्कीच्या स्पॉटला, पवनचक्कीच्या इथं, आणि मागे आहेत पवनचक्क्या. सो आता आम्ही आलो इथे देवगडला, देवगड पवनचक्की स्पॉटला. आणि इकडे मागे पवनचक्क्या आपल्याला बघायला मिळतात. खूप जोरात वारा येतोय आणि त्याने ते फिरतायत. आणि इकडे समोर आहे बीच आणि तिकडे नदी आहे. मध्ये खूप नारळाची झाडं आहेत, सुरूची झाडं आहेत आणि ते असा स्पॉट आहे. सो आणि इथून एंट्री आहे पर्यटकांसाठी. सो आज आम्ही सुरुवातीला स्टार्टिंगला आम्ही गेलो होतो गजबादेवी मंदिरला. गजबादेवी मंदिर आम्हाला सजेस्ट केलं होतं, जे गाडी चालवत होते त्या दादाने सजेस्ट केलं. तिथे जाण्याचा आमचा असं प्लॅन नव्हता, पण तिथे गेल्यानंतर खूप छान वाटलं. गजबादेवी मंदिरला व्हिजिट के करून नंतर आम्ही गेलो कुणकेश्वर मंदिरला. कुणकेश्वर मंदिर बघितलं, तिथलं खूप सुप्रसिद्ध मंदिर आहे आणि खूप छान, तिथे पण मस्त वाटलं. त्यानंतर आता आलो आहे आपण पवनचक्की स्पॉटला आणि त्याच्यानंतर तिथे फोटोज व्हिडिओज काढलेत, थोडं फिरलोय निवांत. आणि त्याच्यानंतर आता आम्ही जाणार आहोत जेवायला. जेवण करून नंतर आम्ही एक वॉटरफॉल व्हिजिट करणार आहोत आणि नंतर बघू. हां, वॉटरफॉल व्हिजिट करून नंतर आपण बघू काय पुढे कुठे जायचं, काय प्लॅनिंग होते. कारण आमचं आता स्क्रिप्टेड काहीच नाही की कुठे जायचं आहे वगैरे. सडनली आम्हाला असं वाटतंय की कोणीतरी सजेस्ट केलं खूप चांगलं असं प्लेस, हिडन प्लेस असं, जसं की गजबादेवी मंदिर. तर ते आमचं प्लॅनिंगमध्ये नव्हतं, पण असं काहीतरी सजेस्ट केल्यानंतर आम्ही सडनली तिकडे जातो आणि खूप मजा येते. अनस्क्रिप्टेड असल्यामुळे मजा येते, छान वाटते. सो आता आम्ही आलोय वसंत वि वसंत विजय हॉटेलमध्ये. सो आमची ऑर्डर पहिली आले प्रॉन्स फ्राय. सो सुरमई पण आले आपल्या टेबलवर. येस.
लगेच कॉपी करतात बाजूवाले ना.
आणि आणि थाळी पण आले, थाळी पण आले. थाळीमध्ये काय काय आहे? भाकरी आहे, हे काय लोणचं आहे मिरचीचं, कोशिंबीर, कांदा, लिंबू, ही सुकटची भाजी आहे, त्याच्यानंतर ही कढी आहे, ही हा फिश आहे, फिश आहे. ओके, सो अशी ही थाळी आहे, अशा तीन थाळ्या आणि हे कालवं आहे. सो आता आमचं वसंत ज्या हॉटेलमध्ये आम्ही बसलो होतो तिथे जेवण झालंय. आता आम्ही चाललोय वॉटरफॉलला. सर जाणार आहोत वॉटरफॉलला. कपडे आणलेत आपण. आपण आपण जाणार आहोत. येस, सो आता आम्ही जाणार आहोत वॉटरफॉलला. मस्त मज्जा करणार आहोत. जेवण झालंय आणि त्यानंतर आपण रूमवर जाणार आहोत. सो हाय, आज आहे दिवस तिसरा आणि आज आम्ही आलोय न्हावनकोंड वॉटरफॉलच्या इथे. मागे छोटे छोटे वॉटरफॉल आहेत, पाणी पडतं इकडनं. आणि समोर पुढे गेल्यानंतर एक वॉटरफॉल आहे न्हावनकोंड म्हणून. इकडे मागे रोड आहे आणि इथून चालत यायची वाट आहे. मस्त आहे. समोर आज गर्दी पण नाही आहे एवढी, त्याच्यामुळे मस्त होतं इथे. आता थोडं एन्जॉय करणार आहोत आपण, फोटो वगैरे काढणार आहोत आणि मजा करणार आहोत. हे आहेत आमचे स्टाफ सगळेजण इथे आलेत, फोटो काढतात आता सध्या आणि आम्ही एन्जॉय करणार आहोत. आता पूर्ण भिजणार आहोत मस्तपैकी. आणि काय तुम्ही वॉटरफॉल बघा आता. सो हा आहे वॉटरफॉल आणि इथून जायचं आहे. सो आता आम्ही आलो आहे वॉटरफॉल वगैरे फिरून आणि आता आम्ही रिटर्न चाललो आहे. सहा वाजता आम्ही निघणार आहोत, म्हणजे गाडी आपली निघणार आहे इथून आणि आठची आपली ट्रेन आहे, म्हणजे कोकण कन्या ट्रेनने आपण पुन्हा मुंबईकडे जाणार आहोत. सो ह्या रिसॉर्टमध्ये आपण राहिलेलो. ही गाडी आहे, इथून आपण निघणार आहोत आणि आता इथे थोडं फोटोशूट करण्यासाठी समोर जाणार आहोत आणि बॅग ठेवून घेतो. त्याच्यानंतर आम्ही थोडं फोटोशूट करून सहा वाजता म्हणजे एक पंधरा मिनिटात निघणार. आत्ता आम्ही थांबलो आहे, आचऱ्यामध्ये उतरलो. इथे आचऱ्याची बाजारपेठ आहे. कणकवलीत जाण्याच्या अगोदर थोडं थांबलो आहे आणि इथे काहीतरी थोडंफार घेणार आहोत खायला वगैरे पार्सल आणि निघणार आहोत. सो ही आहे आचरा बाजारपेठ. सो पोचलो आहे आम्ही फायनली कणकवली स्टेशनला आणि आता आम्ही जाणार आहोत जाणार आहोत मुंबईला.
म्हणजे आम्ही पण
हां, सो आता आम्ही जाणार आहोत मुंबईला. मस्त आहे कणकवली स्टेशन बनवलं आहे छान, ऑटोमॅटिक स्टेअरकेस आणि लाईट गेली. अरे हा मोर इकडे इकडे.
तो बघा, दोन दोन आहेत, दोन दोन आहेत.
हा पळणार.